सायकोलॉजिकल आजारांची भगवद्गीता मानली जाते, म्हणजे DSM of psychological disorder, त्याच्यामधली पॅथॉलॉजिकल गॅम्बलिंग ही एक डिसऑर्डर आहे. सायकॅट्रिस्ट गोळ्या औषधं देऊन ट्रीटमेंट देतात. मित्रांनो, आज हे ट्रेडर्स वाटत असतं आपल्याला वा शेअर बाजारात काम करतायत, but actually they are pathological gamblers. त्यांना आज हार्मोनल इम्बॅलन्स या सगळ्या गोष्टीमुळे तयार झाल्यामुळे त्यांना अगदी सायकॅट्रिक ट्रीटमेंट द्यावी लागते आणि अशा प्रकारे सायकॅट्रिक ट्रीटमेंट घेणारे अनेक जण आमच्याशी असोसिएटेड सायकॅट्रिस्टकडे ट्रीटमेंट घेत आहेत. सो लक्षात घ्या, हा पाथ किती निसरडा आहे आणि किती निसरडा होऊ जाऊ शकतो. आणि ह्यात सगळ्यात दुर्दैवी गोष्ट अशी आहे की भारतातले फायनेस्ट मेंदू, मोठे मोठे डॉक्टर्स, इंजिनियर्स, जे त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातले अत्यंत तज्ज्ञ बाप आहेत, त्या लोकांनाच ही गोष्ट त्यांच्या बुद्धिमत्तेला भुरळ घालत असते आणि ते ट्रेडिंग करायला जातात. या बाजारामध्ये आयझॅक न्यूटननी त्यांच्या हयातीत जेवढे पैसे कमवले होते, जे काय आपल्याला माहिती आहेत ना सगळे शोध, आपण न्यूटनचा पहिला लॉ, दुसरा लॉ, तिसरा लॉ, त्याच्यानी जे काय पैसे त्यांनी कमवलेले त्याच्यातले 70% पैसे न्यूटन साहेबांनी शेअर बाजारात घालवलेत. जितका माणूस बुद्धिमान जास्त तितका त्याच्याकडे संपत्ती, पैसा टिकण्याची शक्यता कमी. मित्रांनो, संपत्ती नियोजन हे बुद्धिमत्तेपेक्षाही शहाणपणाचा मार्ग आहे. It is a path of wisdom. आणि ह्यात होतं काय, आत मी तर जन्मापासून हेच बघत मोठा झालोय आणि गेले 14 वर्ष या सगळ्या याच्यामध्ये ऍक्टिव्हली इन्व्हॉल्ड असल्यामुळे मी या काही गोष्टी बघितल्यानंतर मला जाणवलेल्या आहेत 5 गोष्टी, की या 5 गोष्टींचं ज्ञान आपल्याला फार महत्वाचं असतं. एक यामधली सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे इकॉनॉमिकल स्टडी. आर्थिक अर्थव्यवस्थेबद्दल ज्या ज्या काही गोष्टी घडतायत त्याबद्दल आपल्याला ज्ञान असायला हवं. This is 20% syllabus. पुढचा 20% सिलेबस आहे तो म्हणजे मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन्स आणि चक्रवाढ व्याज, मग किती पर्सेंटनी काय ग्रोथ होते, त्या कंपन्यांचा स्टडी, हा जो सगळा बुद्धिमत्तेचा भाग आहे हा पुढचे 20% लागतो. त्याच्या पुढचे 20% लागतात तो म्हणजे इमोशनल इंटेलिजन्स, भावनिक बुद्धिमत्ता. काही जण अगोदर आले असतील तर त्यांनी माझा व्हिडिओ बघितला असेल. शेअर बाजारामध्ये किंवा गुंतवणुकीमध्ये आपण दोन भावनेंनी प्रेरित असतो. पहिली भावना म्हणजे लालच, मोह.
ज्याला आपण हव्यास देखील म्हणू शकतो, की हे पाहिजे मला, हे चाहिए मुझको, हिनीच कसे पैसे मिळवले, मला पण मिळवायचेत. ही मनातली मोह ही भावना. आणि दुसरी, अरे शेअर बाजारात पैसे डुबतात, म्हणजे दुसरी कुठली भावना? डर, भीती. सो या दोन्ही टोकाच्या भावना आहेत की नाही? एका बाजूला मोह आणि एका बाजूला भीती. आपण निर्णय घेतोय ते या मोहातनं घेतोय, भीतीतनं घेतोय, की याच भावनेला आपण ज्ञानाचा आधार देऊन आकांक्षेत बदललंय. बघा मित्रांनो, मोह ह्या भावनेमध्ये जो ज्ञानाचा बेस आहे तो नाहीये. मला फक्त तुमच्याकडे असलेला हा जो शर्ट आहे हा आवडला, पण हा शर्ट मला घ्यायचा आहे म्हणून मी तुमचा ओरबाडून काढला तर हा रानटीपणा झाला. It is civilise behaviour नाही. पण मी म्हणू शकतो, सर क्या बात आहे, काय मस्त आहे ब्लू कुर्ता, एकदम छान, कुठून न घेतला तो? आणि मी त्याचं दुकानाचं नाव घेऊ शकतो, कुठून घेतलात वगैरे, आणि उद्या जाऊन तो कुर्ता आणून घेऊ शकतो. हा सिव्हिलाइज मार्ग आहे. सो ह्या कुर्त्याचा ब्लू मला मोह आहे की मला आकांक्षा आहे? आकांक्षा असण्यात काहीच गैर नाही, पण मोह हा निसरडा रस्ता आहे. आणि तशीच भीती ही भावना देखील निसरडी वाट आहे. कारण का तर भीती कधी असते? जिथे ज्ञान नसतं. जिथे आपल्याला ज्ञान नाही त्या गोष्टीची भीती वाटते. सापाची भीती का वाटते? आणि काही जण सापाला असे पकडून बिकडून फिरवतात, काय गळ्यात घालून नेतात, त्यांना नाही वाटत. म्हणजे या सापाबरोबर कसं वागायचं ह्याचं ज्ञान ज्याला नाही त्याला काय वाटते? भीती. पण त्याच सापाला कसं भुलवून सावधपणे कसा खेळ करायचा ह्याला जर ज्ञानाची जोड दिली तर कुठली भावना येते? सावधपणा. लक्षात येतोय? आयुष्यात फक्त आकांक्षा घेऊन बेसावध राहून चालेल का? सावधपणा हा असलाच पाहिजे, बट भीती ही अनरिझनेबल भावना आहे. म्हणजे मला काही माहित नाही बाबा, पण चाळके साहेब आज बंदूक बिंदूक घेऊन आलेत आणि मला मारतील असं जर वाटत असेल मला, तर ही अनरिझनेबल भावना आहे.
पण जर कोणीतरी ऍक्च्युली बंदूक बिंदूक घेऊन आला असेल, असा लोडबीड करत जर इकडे पहिल्या दुसऱ्या ह्याच्यात बसलाय, बोला साहेब काय बोलताय, कुठल्या रिटर्न काय, तर थोडं सावध व्हायला पण पाहिजे ना, हो की नाही? सो या भावनांना आपण किती ट्रेन करतो ह्या अतिशय महत्वाच्या गोष्टी आहेत. आणि ते होत नसल्यामुळे तुम्हाला कल्पना असेल, आता तर मार्केट एकदम ऑल टाइम हायवर आहे. तुम्ही ऐकलं असेल 72,000 मार्केट झालं. मला आठवतंय 6,000 झालेलं, मी शाळेत होतो आणि 6,000चा सेन्सेक्स झाला म्हणून झालेली मोठी पार्टी मला आठवतेय. त्यानंतर ते 21,000 झालं, पडून 14-15 हजारावरती आलेलं सबप्राईम क्रायसिसच्या वेळेला. मग मनमोहन सिंग सरकारने काही निर्णय घेतले, त्या ह्याच्यामध्ये परत ते 21-22 हजार पर्यंत पोचलं आणि नंतर कळलं मोदी सरकार येणार आणि त्या ह्याच्यामध्ये 25,000 मार्केट झालं. लोकांना वाटत होतं माय गॉड 25,000 झालं, आता काय होणार, आता काय होणार. मार्केट 31,000 झालं, 31 वरनं पुन्हा 28,000 झालं, 28 वरनं वाढत वाढत 36,000 झालं आणि जगात कोरोना आला. पुन्हा ते मार्केट 26,000 पर्यंत खालती आलं. पण कंपन्यांचे निकाल चांगले लागत होते, सगळेच जण वर्क फ्रॉम होम करत होते, कामं तर सगळी चालू होती, आपण पण वेगवेगळ्या रेसिपीज करत होतो, सामान भरपूर आणत होतो, सगळ्या शॉपिंग बिपिंग सगळं इंटॅक्ट, कंपन्यांचे निकाल उत्तम, इकॉनॉमी वाढत होती, मार्केट पुन्हा धावत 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 जे काही धावलं ते पार 50,000 क्रॉस. 50,000चं जे मार्केट वाढायला लागलं ते 60,000 क्रॉस, 60,000 वरनं ते पुन्हा 55,000 वर आलं, 55-56 55-56 असं 1-2 वर्ष रेंगाळत होतं. आणि अचानक तुम्हाला सगळ्यांना वाटलं मध्य प्रदेश आणि या सगळ्याचे निकाल लागले आणि मार्केट पुन्हा वाढत वाढत आता जे वाढलं ते डायरेक्ट 72,000. बघा, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि या सगळ्याचे निकाल लागले आणि त्याच्यानी मार्केट धावायला लागलं. हे काही कारणांपैकी एक कारण आहे. सामान्य माणसांना हेच कारण दिसतं, पण त्याचा दुसरा सगळ्यात महत्वाचं कारण आहे ते म्हणजे रिझर्व्ह बँकेने सुद्धा सांगितलं होतं की या वर्षा भारताच्या विकासाचा दर हा 6.4 राहील.
आणि सगळे जागतिक तज्ज्ञ म्हणत होते आम्हाला नाही वाटत भारताचा विकासाचा आकडा हा काय 6.6 पण जाणं कठीण आहे. आणि ज्यावेळेला निकाल लागले त्यावेळेला 6.44 सोडा, भारताचा आकडा 7.2 नी वाढत होता. ऑलमोस्ट एका टक्क्यांनी रिझर्व्ह बँकेच्या प्रेडिक्शन पेक्षाही चांगले मार्क भारतीय इकॉनॉमीनी मिळवले. आज जागतिक परिस्थितीमध्ये जे काही विकसनशील देश आहेत, ब्राझील, साऊथ आफ्रिका, या सगळ्या देशांमधली सगळ्यात जास्त वेगाने वाढणारी मोठी अर्थव्यवस्था म्हणजे भारत आहे.
संवेदन.